मकर राशीचा सिंहासन काळ, या 5 मोठ्या बदलांनी नशिबाचं दरवाजं उघडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एक गूढ प्रवास सुरू होतो. कधी कधी आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा ब्रह्मांड स्वतः एका राशीच्या पाठीशी उभं राहतं. 2025 हे वर्ष मकर राशीच्या जीवनात असंच एक विलक्षण वळण घेऊन येत आहे. या वर्षात मकर राशीच्या नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत आणि हे होणार आहे सिंहासन काळामुळे. सिंहासन काळ म्हणजे केवळ वैभव नाही, तर त्यामागे आहे एक अदृश्य, आध्यात्मिक आणि नियतीने लिहिलेला दिव्य प्रवास. या प्रवासात 5 मोठे बदल मकर राशीच्या जीवनात घडणार आहेत, जे आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकतील. 1. ब्रह्मयोगाची सुरुवात, जेव्हा आकाश झुकतं पृथ्वी पुढे. 2025 मध्ये शनी, गुरु, राहू आणि मंगल यांचे अद्वितीय संयोग तयार होत आहेत. विशेषतः शनी मकर राशीच्या अधिपती असल्यामुळे त्यांच्या स्वराशीतून दिला जाणारा प्रभाव अधिक तीव्र होतो. याला ब्रह्मयोग म्हणतात, जेव्हा 4 किंवा अधिक ग्रह जीवनात एकाच वेळी वेगवेगळ्या स्तरांवर बदल घडवतात. या काळात मकर राशीतील लोकांच्या आयुष्यात अनेक गोष्टींची पुनर्बांधणी होईल, जुनी कर्ज मिटतील, नवे प्रोजेक्ट्स यशस्वी होतील, स्वतःविषयी नव्या जाणीवा निर्माण होतील, नियतीशी निगडीत स्वप्न साकार होऊ लागतील. 2. पहिला मोठा बदल, आत्म्याचं जागरण, दुःखातून तेजाकडे. शनीने गेल्या काही वर्षांत मकर राशीला खूप काही शिकवलं. काहींचे नातं तुटले, काहींना नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा गमवावी लागली. पण 2025 मध्ये या सगळ्या गोष्टींमागचं कारण उलगडणार आहे. या बदलात अंतर्मुखतेकडे वळण, ध्यान, मंत्र, साधना यांमध्ये गूढ आकर्षण, गूढ स्वप्न आणि आध्यात्मिक संकेतांची अनुभूती, जुना दुःखाचा विलोम होऊन नवीन तेज प्रकट होणं. हा काळ आत्मशुद्धीचा आहे. मकर लोकांच्या अंतरात्म्यात नवचैतन्य निर्माण होईल आणि त्यांना स्वतःला नव्यानं ओळखता येईल. 3. दुसरा मोठा बदल, घराण्याचं नाव उजळणार, पूर्वजांचा आशीर्वाद लाभणार, पितृयोग आणि कुलदेवतेच्या कृपेचा काळ सुरू होतो आहे. हे एक अत्यंत दुर्लभ योग आहे. मकर राशीच्या लोकांच्या कुटुंबात अचानक मान, प्रतिष्ठा वाढेल. घरात जुने वाद मिटतील, वडिलोपार्जित मालमत्ता लाभेल, घरात कुलाचार आणि धर्मकर्म सुरू होतील. हे पूर्वजांचा आशीर्वाद घेऊन येणारं स्थित्यंतर आहे. यासाठी पितृतर्पण, तिथी पूजन, कुलदेवतेची उपासना केल्यास परिणाम अजून गडद होतील. 4. तिसरा मोठा बदल, आर्थिक साम्राज्य उभं राहणार. शनी आणि गुरुचा विशेष योग मकर राशीच्या धनस्थानाला बलकटी करतो आहे. कोर्ट कचेरी, बँक व्यवहार, संपत्ती आणि गुंतवणुकीत मोठे निर्णय घ्यायचा काळ आहे.
या काळात अचानक धनलाभ होईल, हिरव्या नोटा, सोनं, प्रॉपर्टी, जुनी गुंतवणूक परत येईल. नवीन व्यवसाय सुरू होतील. आर्थिक निर्णयांमध्ये आत्मविश्वास आणि यश. हा बदल इतका गूढ आहे की काहींना झोपेतूनही धनलाभाचे संकेत मिळू शकतात. हा धनसिद्धी योग आहे. 5. चौथा मोठा बदल, वैवाहिक जीवनात सौख्य आणि निर्णयाचं बल. मकर राशीच्या सप्तम भावावर गुरुचा प्रवेश विवाह, नातेसंबंध, सौख्य आणि निर्णय यांना बळ देणार आहे. विशेषतः जे वैवाहिक जीवनात संघर्ष करत होते त्यांच्यासाठी हा काळ नवसंजीवनीसारखा ठरणार आहे. या बदलात जुने तुटलेले नाते पुन्हा जुळणे, नवीन प्रेमसंबंध निर्माण होणे, लग्नाच्या प्रस्तावात यश, नात्यात पारदर्शकता आणि सच्चेपणाची वाढ. शिव पार्वती योगामुळे हे नातं फक्त वैवाहिक न राहता आध्यात्मिक बंधनातही परिवर्तित होईल. गुरुपौर्णिमा, नागपंचमी, श्रावणात विशेष पूजन केल्यास ही फलदृष्टी अजून खोलवर परिणाम करते. 6. पाचवा मोठा बदल, आध्यात्मिक सिंहासनावर आरोहण. मकर राशी ही पृथ्वी तत्वाची राशी असली तरी तिच्यात गूढतेचं विलक्षण आकर्षण आहे. यावर्षी जे मकर जातक ध्यान, साधना, मंत्र किंवा योगामध्ये गुंततील त्यांना मंत्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळेल, पूर्वजन्मीच्या कर्मांचं रहस्य उघडेल, काहींना योगसामर्थ्य आणि सहाव्या इंद्रियाचं भान येईल. हे बदल फक्त वैयक्तिक नाहीत, ही आत्म्याची जागृती आहे. सिंहासनावर आत्मा आरूढ होतो आहे. ही वेळ आहे मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची. 7. सिंहासन काळाची अंतिम जागृती, मी कोण आहे याची दिव्य जाणीव. या सगळ्या बदलांचा अंतिम परिणाम म्हणजे मकर राशीचा जातक स्वतःच्या अस्तित्वाला पूर्णपणे ओळखू लागतो. या काळात तो आत्मविश्वासाने भरलेला असतो, मागे वळून पाहत नाही, निर्णय घेताना इतरांवर अवलंबून राहत नाही, स्वतःचं जीवन आणि भविष्य घडवतो. ही आहे ब्रह्मदेवाची योजना, ज्यामध्ये 2025 मध्ये मकर राशीला सिंहासनावर बसवून एक महान प्रवासाच्या दिशेने नेलं जात आहे. 8. अत्यंत प्रभावी उपाय ज्यामुळे हे सिंहासन काळ सर्वोच्च बनतो. 1. शनी पूजन व व्रत. शनिवारच्या दिवशी तेलाभिषेक, काळ्या वस्त्रांचे दान. 2. पितृपूजन, अमावस्येला तर्पण, गाईला रोटी, पितृस्मरणाचा जप. 3. गुरुपौर्णिमा साधना, गुरुचरण पूजन, मंत्रजप ओम गुरवे नमः. 4. महालक्ष्मी पूजन, शुक्रवारच्या रात्री दीपदान, कमळपुष्प अर्पण, श्रीसूक्त पठण. 5. मौन व्रत आणि ध्यान, महिन्यातून एक दिवस मौन, 11 मिनिटे गूढ ध्यान, ओम शम शनैश्चराय नमः. 9. वैयक्तिक उपाय, प्रत्येक मकर राशीच्या जातकासाठी खास दिशा. 1. ज्यांना करिअरमध्ये संघर्ष आहे, रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा आणि ओम भास्कराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. 2. ज्यांचे नाते ताणले गेले आहेत, गुलाबाच्या पानांपासून तयार केलेल्या गुलाबजलात थोडं केशर टाकून दर शुक्रवार फुलांना अर्पण करा.
3. धनहानी किंवा गुंतवणुकीत नुकसान झालेल्यांसाठी प्रत्येक शनिवारी पिपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घालाव्यात आणि तेलाचा दिवा लावावा. 4. ज्यांना मानसिक अस्वस्थता जाणवते आहे, रात्र झोपण्यापूर्वी 21 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. 5. ज्यांना आध्यात्मिक प्रगती हवी आहे, महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा आणि श्रावण सोमवारी नदीत स्नान करून ध्यान करावे. 10. ब्रह्मवाक्य नियती बदलते जेव्हा मकर जागतो. 2025 हे वर्ष मकर राशीच्या जन्मकुंडलीतील सिंहासन योग जागृत करत आहे. हा काळ केवळ राजयोगाचा नाही, तर कर्मयोग, भक्तियोग आणि ध्यानयोग एकत्र उलगडणारा काळ आहे. हा लेख वाचताना जर तुमच्या मनात जरी एक प्रश्न जागा झाला असेल, माझं खरे सामर्थ्य काय आहे, तर समजा सिंहासन काळाची पहिली घंटा वाजली आहे. कारण नियती नेहमी तयारी झालेल्यांनाच वरदान देत असते. मकर राशी जागी झाली आहे आणि जेव्हा मकर जागतो तेव्हा ब्रह्मांड थांबतं आणि दरवाजे उघडतात, नशिबाचे, सामर्थ्याचे आणि अनंत शक्यतांचे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.